नमस्कार. आजच्या तासाला कथेचे प्रकार हा विषय, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. संत मुक्ताबाई कला व वाणिज्य महाविद्यालय, प्रथम वर्ष कला, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या नवीन CBCS अभ्यासक्रमावर आधारित हा अभ्यासक्रम आहे. याच्यामध्ये आपण हमीद दलवाई यांच्या कथा अभ्यासणार आहोत आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की कथेच्या व्याख्या, तिचं स्वरूप आणि कथेचे घटक आपण पाहिले. आता आजच्या या पिरियडमध्ये कथेचे प्रकार या विषयावर आपण बोलणार आहोत. सर्वांना मी मागे पण सांगितलं होतं की गुगल क्लासरूम मध्ये मी सर्व PDF file upload केलेले आहे. रोज सकाळी 8 वाजता तुम्हाला जो विषय आपण शिकवणार आहोत किंवा जो विषय आपल्याला समजून घ्यायचा आहे त्या विषयाची PDF file आणि व्हिडिओ तुम्हाला रोज सकाळी 8 वाजता मिळत जाईल. आता आज कथेचे प्रकार ही PDF तुम्हाला मिळाली असेल सकाळी आणि आता हा पिरियड संपल्यानंतर हे जे ऑनलाईन लेक्चर आहे याचा व्हिडिओ गुगल क्लासरूममध्ये अपलोड केला जाईल. तर सुरू करूया कथेचे प्रकार. कथा हा कथनात्मक साहित्याचा प्रकार आहे हे मी मागे तुम्हाला सांगितलंच. कथा या साहित्य प्रकाराची व्याख्या करताना हरिनारायण आपटे यांनी त्यांना आजकालच्या गोष्टी म्हणून संबोधलेलं आहे. यातच खरं तर कथेच्या आकृतीबंधाची कल्पना आपल्याला येते. हरिनारायण आपटे हे मराठीतले पहिले कथाकार आणि त्यांनी म्हणजे आधुनिक मराठी साहित्याच्या कालखंडातले, आणि त्यांनी ज्या कथा लिहिल्या त्यांच्या नियतकालिकातून त्या कथांना त्यांनी आजकालच्या गोष्टी म्हणून संबोधलेलं होतं. यातच आपल्याला कथेचा एकूण आकृतीबंध कसा असेल हे लक्षात येतं. नासी फडके यांनी कमीत कमी पात्र आणि कमीत कमी प्रसंग वापरून थोड्या वेळात परिणामकारक रीतीने सांगितलेली व ऐकणाऱ्याच्या मनावर एकच एक ठसा उमटवणारी हकीकत म्हणजे लघुकथा हा विचार दिला. यातूनही कथेच्या स्वरूपात कालानुरूप बदल होत गेले. कथा ही गोष्टीच्या पातळीवरून दीर्घत्वाकडे वळाली, त्यामुळे कथेचे प्रमुख 3 प्रकार मानले गेले.
ते तीन प्रकार म्हणजे स्फुट गोष्ट, लघुकथा आणि दीर्घकथा. या तीन प्रकारांची चर्चा आपण आजच्या तासाला करणार आहोत. पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे स्फुट गोष्ट. कथा हा साहित्य प्रकार निवेदन प्रधान साहित्य प्रकार आहे. त्यातल्या आशयाच्या निवेदनातून केलेल्या मांडणीला महत्व असतं. यातच तिची परिणामकारकता सुद्धा दडलेली असते. कथेच्या मर्यादित अवकाशामुळे त्या कथेच्या प्रभावात फरक पडत नाही, म्हणून कथा जितकी अल्प शब्दात मांडली गेली असेल तितकी ती अधिक परिणामकारक होत जाते. एका अर्थानं कथेचे सर्व घटक अत्यंत त्रोटक स्वरूपात परंतु नेमकेपणाने मांडता आले तर कथा स्फुट स्वरूपातही व्यक्त करता येईल. विशिष्ट अशा नेमक्या आशय सूत्राला मांडणारी, कल्पित घटना मालिकांचे निवेदन करून नेमके आशय सूत्र व्यक्त करणारी कथा ही स्फुट स्वरूपाची कथा म्हणता येईल. सुधा जोशी यांनी कथेच्या संदर्भात एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांनी कथा या वाङ्मय प्रकाराची त्या ग्रंथात चिकित्सा केलेली आहे. त्या म्हणतात की कथात्मक साहित्यातील अनुभवार्थ, कथार्थ, आशयसूत्र, कथानक, पात्र, वातावरण, निवेदन व भाषा हे घटक मिळून कथेची समष्टी पूर्ण होत असते. तिच्यातील कथानक, पात्र इत्यादी मूल घटक हे अर्थातच परस्पराश्रयी असतात. एकमेकांवर संस्कार करत ते एकमेकांचे स्वरूप निश्चित करत असतात. कथात्मक साहित्यकृतीतील अनुभवार्थ हा कथानक पात्रादी घटकांना सेंद्रियतेच्या संबंधाने एकात्म करीत असतो. म्हणजेच एका अर्थाने हे सर्व घटक मिळून कथार्थाची निर्मिती करत असतात. कथात्मक साहित्यकृतीचे एक जिन्सी स्वरूप यातूनच सिद्ध होत असते. कथात्मक साहित्याचे वरील विशेष हे सामान्य गुणधर्मांच्या स्वरूपाचे म्हणता येतील. कथेच्या खास वैशिष्ट्यांचा, तिच्या स्वत्वाचा शोध घेण्यासाठी कथेचा कादंबरीच्या तुलनेत विचार करणं उपयुक्त ठरेल. कथेची स्फुटता हे कादंबरीसारख्या दीर्घ स्वरूपाच्या प्रकाराहून तिचे वेगळेपण ठरते. हा केवळ आकारभेद नसून तो प्रकारभेद आहे. सुधा जोशींनी कथेच्या स्फुटत्वाचे केलेले आकलन कथेतल्या अनुभव विश्वाचे अल्पाक्षरत्व प्रकट करणारे आहे. कथा एका विशिष्ट भावस्थितीचे प्रकटीकरण करणारी असू शकते.
कथा स्फुट स्वरूपात जरी असली तरी तिच्या अर्थातील व्यापकता ही निश्चितच मोठी असू शकते. तिला तिच्या अर्थातील तिला विशिष्ट स्वरूपाच्या मर्यादेत बसवणे तिच्या एकूण कथातत्वाला नकारात्मक परिणाम देणारे असते. बघा, स्फुट कथा जी आहे ती अत्यंत छोटीशी आणि अत्यंत नेमकेपणाने मांडलेली असते, नेमक्या आशयसूत्राला मांडणारी ती असते, परंतु तिचा अर्थ मात्र व्यापक असतो, त्यातला आशयसूत्र मात्र गहन असतं. पुढचा प्रकार आहे लघुकथा. लघुकथा म्हणजे जणू एक प्रकारची प्रकाशाची तिरीपच असते व तिच्या जीवनाचा एक इवलासा भाग व त्याच्या अवतीभोवतीचे समग्र वातावरण एकदम प्रकाशमान करण्याची शक्ती असते, अशी लघुकथेची व्याख्या करताना प्राध्यापक वा ल कुलकर्णी यांनी म्हटलंय. ते म्हणतात की जीवनाच्या तेवढ्याच भागावर आपली दृष्टी ही लघुकथा केंद्रित करते. त्या भागाचं एक सत्य, त्या भागाचे एक गमतीदार रहस्य, जीवनाच्या दृष्टीने त्यात सामावलेला अर्थ जणू त्या कथेच्या प्रकाशात एकदम व्यक्त होऊ पाहत असतो. या व्याख्येमध्ये जर आपण पाहिलं, जीवनाचा इवलासा भाग जरी निर्देशला असला तरी त्याच्या व्यापकतेला विसरून चालणार नाही. त्या घटना प्रसंगातली व्यापकता ही संपूर्ण जीवनाचे दर्शन घडवू शकते, इतके सामर्थ्य लघुकथेमध्ये असते. नासी फडकेंची व्याख्या सुद्धा लघुकथेला आणि तिच्या स्वरूपाला नेमकेपणाने मांडणारी आहे. कमीत कमी घटना आणि कमीत कमी पात्रांची योजना करून व्यामिश्र भावभावनांचा मध्य साधून चमत्कृतीपूर्ण शेवट केला की अत्यंत परिणामकारक कथा लिहिली जाऊ शकते, असं नासी फडकेंनी म्हटलेलं आहे. लघुकथा वाचकाच्या मनावर एकच एक संस्कार सोडत असली तरी त्या कथेतील आशयाच्या मांडणीच्या संदर्भात पूर्ण घटकांचा वापर करणे गरजेचे ठरते. कथा ही कमीत कमी घटना, बव्हंशी एकच घटना मांडते, तर कादंबरी जीवनाचा खूप मोठा पट व्यापत असते. मिताशय व स्फुटत्व हे कथेचे लक्षण सांगता येईल. कथा सामान्यतः व्यक्तीच्या, समाजाच्या जीवनातील एखाद्या टप्प्याचे, अवस्थेचे, विशिष्ट जीवनानुभवाचे चित्रण साधताना दिसते. एखाद्याच भावस्थितीवर केंद्रित झालेली, एखाद्याच प्रसंगातून आकारणारी अशी ही कथा असू शकते. प्रत्यक्ष व्याप्ती नसली तरी कथेतील जीवन चित्रणाला व्यापक संदर्भ असू शकतो. त्यामुळे कथेच्या लघुत्वाबद्दल, तिच्या एकजिनसी स्वरूपाबद्दल, अनुभव आणि रचनेच्या संदर्भातील नेमकेपणाबद्दल विचार करताना कथेचे एकूणच स्वरूप कादंबरीच्या तुलनेत अत्यंत लघु वाटू लागते.
कथेतील अनुभव हा एका पात्राच्या जीवनातला एकच असतो, त्यामुळे त्याच्या मनातील भावभावना, त्या अनुभवाशी संबंधित असलेल्या भावभावना या सुद्धा अल्प प्रकारात असतात. स्वाभाविकपणे कथेला मर्यादित अनुभवामुळे लघुरूप प्राप्त होते. तिच्या तंत्रातील काटेकोर नेमकेपणा किंवा एकच एक संस्कार मांडण्याचा किंवा हाताळण्याचा गुण हा तिच्या स्वरूपाच्या मर्यादा दाखवतो. त्यामुळे एकच एक संस्कार जरी कथेतून व्यक्त होत असला तरी कथेतील अनेकार्थता ही तिच्या आशयाला व्यापक करत असते. कादंबरीप्रमाणे कथेला विशिष्ट कालक्रमाने घडलेल्या घटनांचे बनलेले कथानक असते. ज्यांच्या संदर्भात ह्या घटना घडल्या ती पात्रे असतात. ज्या स्थळी व काळी घडल्या तो स्थळकाळ असतो. निवेदक कोण, सॉरी, त्या घटनांशी संबद्ध अशा भाववृत्तीने निर्माण केलेले एक वातावरण असते. निवेदक असतो. घटनांशी संबंधित असलेली एक व्यक्ती किंवा तिरहित व्यक्ती ही निवेदक असू शकते. यामुळे अगदी स्वाभाविकपणे निश्चित झालेली निवेदन शैली असते. पात्रांच्या व घटनांच्या परस्पर संबंधांतून निर्माण झालेले ताण, संघर्ष, गुंतागुंत हेही घटक असतात. त्यांचा उत्कर्ष बिंदू असतो आणि कथेच्या शेवटी एका अर्थाने त्यांचा उपशमही होत असतो. एका विशिष्ट स्थलकाली पात्रांच्या परस्पर संबंधामधून घडलेल्या घटनांचे एका दृष्टिकोनातून केलेले चित्रण म्हणजे लघुकथा अशी लघुकथेची व्याख्या करता येते. अशा प्रकारे लघुकथा या संकल्पनेची मांडणी विश्वकोशामध्ये केली आहे. तुम्ही विश्वकोशाच्या वेबसाईटवर जाऊन ती व्याख्या पाहू शकता. अधिक विस्तारानं लघुकथा म्हणजे काय हे तुम्हाला तिथे समजेल. तिसरा आणि शेवटचा प्रकार कथेचा तो म्हणजे दीर्घकथा. दीर्घकथा हा साहित्य प्रकार मराठीत कमी प्रमाणात हाताळला गेलेला कथेचा प्रकार सांगता येईल. लघु कादंबरी किंवा कादंबरिका या प्रकारात झालेले लेखन दीर्घ स्वरूपाचे कथालेखन असले तरी त्यातील एकूण व्यापक पट लक्षात घेता त्यांना दीर्घकथा म्हटले जाऊ शकत नाही. लघुकथेच्या तुलनेत दीर्घकथा ही मोठी व्यापक पट असलेली असते. शिवाय कथेला पात्रांची आणि घटनांची जी बंधने असतात ती दीर्घकथेला नसतात. दीर्घकथेचा पट कथेच्या तुलनेत मोठा असतो, त्यामुळे तिचे कथानक विस्तृत, पात्रसंख्या जास्त, घटना प्रसंगांची मुबलकता, कथानकास संलग्न एखादे उपकथानकही त्यात सामावून जाते, असे दीर्घकथेचे व्यामिश्र स्वरूप असते.
एकाच वेळेस 2-3 पेक्षा अधिक विषय लेखक हाताळू शकतो. त्यात वर्णनात्मकतेला वाव असतो. निवेदनातील विविध प्रयोग लेखकाला करता येतात. संवादांना पाळाळ लावता येतो. अधिक विस्तृतपणे संवादी होणारी आणि अभिव्यक्त होणारी पात्रे चित्रिता येतात. सुधा जोशी म्हणतात, दीर्घकथेत अनुभव घटक अधिक असतात, तसेच त्यांच्यातील परस्पर संबंध अनेकविध असतात. तरीही ती प्रकृतीने कथाच असल्यामुळे तिच्या संघटनेत कथेच्या जातीची एककेंद्रितता असते. या उलट लघु कादंबरी प्रत्यक्ष आकाराच्या संदर्भात दीर्घकथेशी तुलनीय असू शकते, पण प्रकाराच्या दृष्टीने ती भिन्न ठरते, कारण कादंबरीची बहुकेंद्रितता व्याप्ती तिच्यात असते. असे असले तरी दीर्घकथा ही लघु कादंबरी अथवा कादंबरिका नव्हे. त्यांच्या आशय आणि अभिव्यक्तीचा पट हा दीर्घकथेहून भिन्न स्वरूपाचा आणि मोठा असतो. कथेची शास्त्रशुद्ध व्याख्या करणे जरी शक्य नसले तरी कथेच्या स्वरूपाबाबत निश्चित अशी मते आणि त्यातील एकसुरीपणा साहित्य विचारात दिसून येतो. कथा साहित्यातून दिसून येणारे कथारूपांचे वैविध्य व वैचित्र्य हे कथा या साहित्य प्रकाराच्या विपुल शक्यता आजमावणारे असते, इतकेच या प्रकारांच्या चर्चेत सांगता येईल. तुमच्या लक्षात आलं असेल की कथेचे हे जे प्रकार आहेत, स्फुट गोष्ट, लघुकथा, दीर्घकथा, खरं तर हे कथेचे फक्त तीनच प्रकार आहेत असं नाही, परंतु हे कथेचे तीन मुख्य प्रकार आहेत. यानंतरही कथेचे लघुत्तम कथा किंवा दीर्घोत्तम कथा अशा प्रकारचे कथेचे प्रकार पडतात, परंतु खऱ्या अर्थानं या तीन प्रकारांमध्ये कथा अधिक प्रमाणात लिहिली गेलेली आपल्याला पाहायला मिळते.